नमस्कार व्हिडिओ मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा नवीन नियम आलेला आहे, तर तो नवीन जो नियम आहे ट्रॉफिक संदर्भात तो तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, ठीक आहे. तर चला सर्वप्रथम मित्रांनो, सरकारी योजनासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. कारण तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला शासकीय योजनाची माहिती मिळणार नाही, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती असं शेतकरी असेल, महाराष्ट्रातले असंख्य शेतकरी आपल्या चॅनलचा लाभ घेतात शासकीय योजनांसाठी. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी, मुलं मुलीसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती मिळवतात. असो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, ट्रॅफिकचे काही नवीन नियम आलेले आहेत. सर्वांनी प्रशासनाने ज्याप्रमाणे तुम्हाला हेल्मेट वापरा सांगितलेलं आहे, योग्य नंबर प्लेट लावा सांगितलेला आहे, लहान मुलांच्या ती गाडी देऊ नका, त्याच नियमांवरती आता दंड वाढवण्यात आलेले आहे मित्रांनो. जर हेल्मेट वापरलं नाही तर 1000 रुपयेपर्यंत दंड लागू शकतो. म्हणून सर्वांना नम्र विनंती आहे, सर्वांनी हेल्मेट वापरावे. त्याचबरोबर ट्रिपल सीट चौबल सीट गाडी चालवू नये, नाहीतर दंड बसेल. याचासुद्धा सर्वांना नम्र विनंती आहे की सर्वांनी ट्रिपल सीट चौबल सीट जी आहे हे गाडीवर बसू नये, नाहीतर त्यांना दंड लागेल मित्रांनो. त्याचबरोबर नंबर प्लेट जर चुकीची असेल किंवा नसेल तर त्याच्यावर सुद्धा दंड लागेल. म्हणून सर्वांनी या गोष्टीची काळजी घ्यावी काटेकोरपणे. जवळजवळ तुम्हाला जे नियम माहिती होते आधी तेच नियम आहेत, परंतु त्याच्यावर दंडाची रक्कम हे खूप जास्त वाढवण्यात आलेली आहे. बस मी एवढंच म्हणेन, ठीक आहे. चला तर सर्वांनी काळजी घ्या मित्रांनो. आणि अधिक माहितीसाठी या व्हिडिओ संदर्भात मी योजनाची माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या. अधिक माहितीसाठी चॅनल ओपन करून व्हिडिओ बघा आपले. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.